मीडिया या, चैनल है। या आता है का तुम्ही एवढा पौर शांतता मार्गाने मागण्या मांडत होते मुलं राष्ट्रगीत म्हणत असताना सुद्धा आमच्यावर केला तुम्ही एवढा आमच्या समोर एका मुलीला ओढत फरबडत नेलं काल रात्री घडलं परवाद विषयी ओढत फरफडत नेलं तिला दोन वाजेपर्यंत बसवलं आमच्यातली कितीतरी पोरं छप्पन्न विद्यार्थ्यांवरती गुन्हे दाखल केलेत तुम्ही काय दोष आहे त्यांचा त्यांच्यावर अन्याय झालाय म्हणून आले ना होते उगाच आले का त्यांना असं वाटतं पैसे देऊन आले पैसे देऊन आले का सर आम्ही आता बाई तुम्ही रडू नका पुढे आता काय पद्धतीची तुम्ही भूमिका घेणार आहात नाही सर आम्ही हात टेकल्या तर काय भूमिका घेणार आम्ही सगळी ताकद लावली फक्त जर विद्यार्थ्यांना कुणी काही केलं ना जबाबदारी सरकारचे मी पोटतिडकी सांगते माझ्या याच्यामध्ये एक पर्सेंट पण तुम्ही हे काढू नाही शकत मी इथं फक्त त्या पोरांसाठी आले ज्यांची तळमळ मी पाहिली माझं स्वतः पी एस आय ला वय बसते तरी मी आज त्यांच्यासाठी का लढते माहिते मी बघितलं हो त्यांना जवळून मरतील पोर जर विद्यार्थ्यांना काय झालं ना सर मी हात टेकले सर मी कुठपर्यंत लढू एकटी पोरगी सांगा तुम्ही कुणी नाही आता आमच्या सोबत तरी पण मी इथं उभी आहे माझा पण पेपर आहे उद्या तरी पण मी इथं माझी उभं राहायची पण तयारी नाही मला माहित नाही मी पेपर सेंटर पर्यंत व्यवस्थित जाऊ शकते की नाही तरी पण थांबली इथं मी माझी पूर्ण ताकदीने लढले मी शंभर नाही एक हजार टक्के माझ्या परीन जेवढं होईल तेवढं केलं मी माझ्या विद्यार्थ्यांसाठी माझ्या सहकार्यांसाठी तर सरकारनी आमचं फक्त एवढीच इच्छा होती की नोटिफिकेशन काढून जे काय असेल ऑफिशन तुम्ही सांगा काय भूमिका आहे तुमची तुम्ही कसा सर्वसमावेशक न्याय देणार आहे वगैरे